दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
मंदिर येतं भव्य दिव्य व कीर्तिवान स्वरूपाचा असेल. भव्य दिव्य म्हणजे ही दगडी बांधकाम करायचं आहे आपल्याला. बघितलं का असलं मंदिर दत्त संप्रदायात? किंवा दिसतंय बघा, एवढं मोठं दगडी बांधकाम आहे. जवळजवळ 12 ते 13 कोटी रुपयेचं बांधकामाचं बजेट आहे. आणि ही मंदिर बांधत असताना आपण मांसाहार, मद्यपान, राजकीय क्षेत्रातलं पैसे घ्यायचं का? ही जर पैसे घेतलं तर ही कार्य बंद होईल. चालेल का बंद झालं तर? मंदिर बांधायला काय उद्याच्या मग पुढाऱ्यांच्या पाया पडायला गेलो की आम्ही मनानं पैसे 10-12 पुढाऱ्यातने गोळा केले की मंदिर होईल, पण ते आम्हाला करायचं नाही. का तर ही कार्य टिकवायचं, सात्विकतेतनं मंदिर बनवायचं आमचं. ही कार्य असल्यामुळं भगवंताची ही आज्ञा आहे. तिथं ती आज्ञा वाचून दाखवली जाईल. आपल्या घरात ही मंदिर म्हणजे आपल्या कुटुंबातलं आपल्या देवाचं मंदिर म्हणून आपण सुख समाधान शांती आल्यावर मदत केली पाहिजे का नाही? आता काय काय माणसं जवळजवळ 90% आम्ही गोल घालतो की ते आपलं भान विसरून जाते. ती आपण सुधारलो की विषय संपला, पण त्यांना एक ना एक वेळ पश्चाताप होत असतो. का तर माऊली इथं देणार भगवंत आहे. मी अपेक्षा ठेवलेली नाही, मी कुणाच्या मागे लागणार नाही. राजाचे कांतेनं काय भीक मागायची गरज नाही. ही मी तत्व आहे ती. ज्यावेळी मी बघीन माझी परीक्षा चालू आहे, देवाची बी परीक्षा चालू आहे, ज्या दिवशी वाटेल की बाबा ही लोक त्या लायकीची नाही, त्या दिवशी आमच्या सेवेकऱ्याबरोबर आम्ही कुठं महाराज सांगतील तिथं फक्त आम्ही साधना करीन. आणि त्या साधनेतनं परमेश्वराची प्राप्ती आहेच. अधिक लक्ष्मीला प्रसन्न करून घेणं मला काय मोठी बाब नाही. त्यानंतर तुम्हाला यायला सुद्धा इथं जागा राहणार नाही आणि कार्यक्रम सुद्धा तुम्हाला ऐकायला मिळणार नाही. फक्त येऊन दर्शन घ्या आणि हला आणि आपलं उद्ध्वस्त व्हा. ह्या गोष्टीचं बी आपण भान ठेवा. आम्ही कधी मागतोय तुम्हाला की भक्ती मार्ग व्यवस्थित करा. तुमच्या घरात सुख समाधान शांती आल्यानंतर आपलं कर्तव्य आहे का नाही मंदिर बांधायचा, देणं मदत, ह्या गोष्टी आम्ही अपेक्षा करतोय. तरी सुद्धा या अपेक्षा बऱ्याच दिवस आम्ही बघायला लागलोय वाट, त्यात अजून प्रगती होईना झाल्या. ज्यावेळी वाटत त्यावेळी मग भगवंत आहे ते चमत्कार महाराजांचं करायचं म्हटलं तर आम्हाला अवघड नाही. ती चमत्कार सुद्धा लय काय मोठी बाब नाही. एकच फक्त परमेश्वराला आम्ही बोलतोय की भगवंताला आम्ही आधीच मागितलं होतं का तर भगवंत सुद्धा बघते की या क्षेत्रात आमचं काय भाव आहे ती आणि जगाचं काय भाव आहे. जगात मी राहणारा माणूस आहे, माणसं काय पातळी तिथे असतील हे बी आम्ही बघत असतो. पण महाराजांना त्याच वेळी मी कार्यक्रम सुरू झाला त्यावेळी सांगितलं, प्रभू म्हणलं इथं भव्य दिव्य मंदिर बांधायचं असेल तर प्रत्यक्ष नागराजाचं आगमन होऊ द्या तुमच्या ह्याच्यावर.
प्रत्यक्ष नाग येऊ द्या, तुमच्या चरणावर येऊ द्या किंवा तिथं हिच्यावर येऊ द्या. त्यावेळी भगवंताने आज्ञा दिल्या तुमच्यासारख्या लोकांना वाचवायसाठी चमत्कारानं गर्दी होईल म्हणून, देवत्वाच्या प्रचितीनं भाव जागृती होऊन भक्ती मार्गात लोक लाव म्हटली. त्यामुळं आम्ही गप बसतोय, त्यांच्या आज्ञेमुळे गप बसतोय. आणि राहिला विषय नागाचा, नाग येईल का नाही ह्याचा जर अभ्यास करायचा असला तर इथनं गेल्यावर तुम्ही गुरुचरित्रात 41वा अध्याय बघा. साईदेव नावाचा भक्त होता महाराजांचा आणि तो सेवेला आला. म्हणला महाराज मला सेवा करायची आहे. त्यावेळी महाराज म्हणले बाबा तू प्रपंचात नाहीस, तुझी सेवा काय उपयोगाची होणार नाही. नाही महाराज मी थांबतोच म्हणला सेवेला. बरं म्हणले ठीक आहे थांब म्हणले. आता त्या साईदेवाची परीक्षा भगवंताने घेतली, त्याच्यासाठी काय केलं बघा. मग मला एवढ्या लोका जगासाठी मला का करणार नाही की त्याचा अभ्यास करा. त्याला संगमावर चल म्हणले मठातनं. संगमावर जाताना वाटत मध्येच गेल्यानंतर महाराजांनी वादळ निर्माण केलं, पाऊस चालू झाला आणि मग मात्र संगमावर कशी तर पोचली. त्यानं वस्त्र धरलं महाराजांच्यावर, भिजून येते. आता वस्त्रातलं पाणी थांबतंय का? भिजलं महाराज. मग मात्र महाराजांनी त्याची परीक्षा बघायसाठी सांगितलं की बाबा तू विस्तव आण म्हणले गाणगापुरातनं, म्हणजे कशात तर घालून आण, शेकायला आपल्याला होतं इथं. तो गेला विचारा, पण जाताना सांगितलं एक गोष्ट कर म्हणजे तू इकडं आणि इकडं काय बघू नकोस म्हणजे जशी आज्ञा म्हणला. गेला ग्रामाधिकाऱ्याला विस्तव मागितला, त्यानं आपलं दिला विस्तव, की घेऊन यायला लागलं वाटत. आणि माणसाला करू नको म्हणत तीच करत, डबी उघडू नको म्हणलं की ती डबी उघडणारच. किती आज्ञाला मधीच आल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की महाराजांनी इकडं इकडं का बघू नको म्हणून सांगितलं, म्हणून इकडं बघतोय तर पाच फड्याचा महाभुजंग, घाम सुटला त्याला तसल्या, तिकडं पळायला लागला, तिकडं महाभुजंग आहे पाच फड्याचा, असं ती पाठीमाग तो पळत तिकडं नाग पळायला लागलं. शेवट महाराजांच्या चरणापाशी गेला आणि भेला घामाघूम झालता. महाराज म्हणले काय झालं बाबा? म्हणले महाराज माझ्या पाठीमागं महाभुजंग आले होते आणि मला वाचवा. तोपर्यंत ते महाभुजंग आलं तिथं. आपण जसं पाया पडतो असं तसं फळ्या काढल्या, फळी महाराजांच्या चरणापाशी टेकवली आणि क्षणात गुप्त झालं. त्यावेळी महाराजांनी सांगितलं की तुला सांगितलं होतं म्हणजे इकडं आणि इकडं बघू नकोस, तू बघितलंस म्हणजे ठीक आहे म्हणजे ही परीक्षा असते त्या. आता त्या साईदेवाची एक परीक्षा बघायसाठी दोन दोन लाख सोडली ती एवढं. आता इथं दुनियाची परीक्षा बघायला आम्हाला ठेवलंय, किती परीक्षा आम्ही बघायच्या. शेवट ज्यावेळी अंत होईल त्यावेळी आम्हाला एक विनंती करावी लागेल, प्रभू इथं नागाचं आगमन होऊ द्या. आणि ज्यावेळी नाग दर गुरुवारी इथं येतोय उभा राहतोय त्यावेळी कसली गर्दी होईल? जरा बोला की होईल का नाही? आणि तो साधा सुद्धा नाग येणार नाही भगवंताचा, त्याची कल्पना मी करू शकत नाही. त्यावेळी दुनिया इथं लुटल, रुपा रुपया पेटीत टाकलं तर मंदिर कसलं दुनियादारीतलं बघायसारखं होईल का नाही? पण भगवंताच्या एका आज्ञेमुळे मी थांबलोय, चमत्कारानं गर्दी होईल. आणि ह्याचा लाभ तुम्ही घ्या आणि जरा चांगलं झाल्यानंतर या क्षेत्राला जपा.